shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar लोकसभा मतदारसंघातील ahmednagar शहर मतदारसंघातील निवडणूक अधिकारी व कर्मचाऱ्यांना केडगाव पाच गोडाऊन येथून रविवारी सकाळपासून साहित्य दिले जाणार आहे. सोमवारी मतदान झाल्यानंतर याच ठिकाणी रात्री उशिरापर्यंत मतदान साहित्य जमा केले जाणार असल्याची माहिती प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुधीर पाटील यांनी दिली. शहरातून जाणाऱ्या ओढ्या नाल्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे. अनेक ठिकाणी ओढ्यांवर पक्की बांधकामे उभी आहेत, तर काही ठिकाणी पाईप टाकून ओढे बुजविण्यात आले आहेत. त्यामुळे शहरातील ओढे नाले नाहीसे झाले आहेत. परिणामी पावसाळ्यात दरवर्षी नागरिकांच्या घरात पाणी शिरत आहे. ओढ्या नाल्यांवरील अतिक्रमणे हटविण्यासाठी नागरिक कृती मंचाच्या वतीने वेळोवेळी पाठपुरावा करण्यात आला. मंचाचे अध्यक्ष शशिकांत चंगेडिया यांनी लोकायुक्तांकडे तक्रार केली. त्याची दखल घेता लोकायुक्तांनी ओढ्या नाल्यांवरील अतिक्रमणे हटविण्याचे आदेश दिले, परंतु दीड वर्ष उलटले तरी महापालिका प्रशासनाने कोणतीच कारवाई केली नाही. या प्रकरणी लोकायुक्तांनी वेळोवेळी सुनावणी घेतली, परंतु प्रत्येक वेळी महापालिकेने खोटी माहिती सादर करून लोकायुक्तांची दिशाभूल केली असल्याचा आरोप चेंगेडिया यांनी केलाय. पावसाळा तोंडावर आला आहे, आता तरी महापालिकेने सत्याऐंशी ओढ्यांवरील अतिक्रमण हटवावे, अन्यथा पावसाळ्यात घरात पाणी शिरून नागरिकांची मोठी गैरसोय होणार आहे. महायुतीच्या उमेदवाराने नगर शहरात झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचा खर्च केवळ बारा लाख रुपये दाखविला आहे. हा खर्च जाणीवपूर्वक कमी दाखविण्यात आला आहे. याबाबत महाविकास आघाडीने निवडणूक आयोगाकडे लेखी आक्षेप घेतला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी पत्रकार परिषदेत दिली. करवसुलीसाठी महापालिकेने मालमत्ता धारकांना नोटिसा बजावली, शास्ती माफी दिली, थकबाकीदारांच्या नावाने फ्लेक्स चौकात लावले, मालमत्ता सील करण्यात आल्या, नळ कनेक्शनही तोडले, तरी अपेक्षित अशी वसुली झाली नाही. त्यातच लोकसभा निवडणुकीमुळे मनपातील अधिकारी कर्मचारी निवडणूक कामात गुंतल्याने नियमित वसुलीवरही परिणाम झाल्याचे दिसत आहे.
अल्पवयीन मुलीवर वेळोवेळी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तसेच या घटनेची कुठलीही वाच्यता न करण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या पालकाने पोलिसात फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार किरण किसन पवार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. आरोपी किरण पवारने अल्पवयीन मुलीच्या घरी कोणी नसताना तिच्यावर वेळोवेळी अत्याचार केलाय. तसेच या घटनेची कुठेही वाच्यता न करण्याची धमकी दिली होती. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.